सुस्वागतम. गोष्टीचे नाव आहे चतुर न्हावी. एकदा एक न्हावी जंगली जनावरांनी भरलेल्या जंगलातून जात होता. अचानक त्याने सिंहाची डरकाळी ऐकली. न्हाव्याने इकडे तिकडे पाहिले. त्याचवेळी एक सिंह येऊन त्याच्यासमोर उभा राहिला. परंतु न्हावी हिंमत हरला नाही. तो निडर होऊन सिंहासमोर जाऊन उभा राहिला. न्हावी म्हणाला, मी खूप वेळापासून तुला शोधत होतो. चकित झालेल्या सिंहाने विचारले, पण तू मला का शोधत होतास? न्हाव्याने उत्तर दिले, मी दोन सिंह पकडू इच्छित होतो. एक मी पकडला आहे आणि तू दुसरा असशील. ज्याला तू आधी पकडले तो सिंह कुठे आहे? सिंहाने विचारले. हा बघ तो पहिला सिंह जो मी पकडलेला आहे, असे म्हणत न्हाव्याने सिंहाला आरसा दाखवला. मला पकडू नकोस, मी तुला काहीही करणार नाही. सिंह गयावया करू लागला. मग सिंह तिथून पळून गेला आणि चतुर न्हाव्याने आपला जीव वाचवला. तात्पर्य, संकटात चतुराईने वागले पाहिजे. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.